सात्याबाई, मना पिंट्या मना पिंट्या झेडपीनी शाळा माझा, पण टाईमे टाईम काळा संखास.
हा बोल ना. माय व म्हणा गोड नाव
मना पिंट्या झेडपीनी शाळा माझा, पण विचारा तुम्ही त्याले, सांगीन तर तुमले गणित, भूगोल, विज्ञान आणि इतिहास.
बरोबर शे.
मना पिंट्या झेडपीनी शाळा माझा, पण सुट्टी ना दिन बठ्ठा कामे करीसन आखो दुपारले वावर मरा.
बरोबर शे. खरंच शे तुला.
हा, मना पिंट्या झेडपीनी शाळा माझा, पण तुमले सांगू तात्याबाई, त्यांना कसानाच नाही करा.
खरे हो माय तुम्ही.
सांगते मी तुमने वालेली बी.
हा पण सांग.
कसाले पैसा वाया घालस आणि अहिराणी भाषाना गया गोटस.
बरोबर शे.
बठ्ठ्या बायशा येराय त्या बहिणी बहिणी राहतील, कसाले तराजू मग तोलस.
बरोबर शे तुम्ही.
शिकू दे ना बोली भाषास मा, जाऊ दे बठ्ठ्या बोली भाषास मा. हा हम्म बरं मग आता बाई येस मी मला घर बाटे कसं देऊ माय.
हा हो माय. जाऊ माय, मला बी काम पडेल.
का वाटतं बाई?
हा बोल ना माय, काय नाही घ्या को.
तुला वडा नाही का त्या?
माय व तुला किती संसार नाही काय किंवा म्हणजे चिडी.
काय ना वाटते बाई?
काय सांगू बाई, आमना हाव बुलडोजर फक्त ताट मला टाकी पावडा करी खावालेच ते खस करा सरांनी बोम शेतीनी.
हो माय. मग कोण करत वडावणी बापडे?
आपणच करवा, कोण करी?
माय व. हम्म.
देख, मागला हप्ता मा दोन चौथ्याने शिया कायत मिनी कणिक बी भिजत नाही हो माहिती.
हा. हा. माय व.
चार दिन पहिले उडीदना पापडे काय सात किलो ना लाटी बी फोडी नाही हो माहिती नाही एक बी.
हा. माय व.
नागलीना पापडे समदास ना एक ठिकाणी करू म्हणत.
हा.
आता बाई म्हणावणी का बरं अशी?
मग मग बरोबर शे ना.
तुला माहिती आहे का तिने काय करत?
काय कर?
हात फक्त चाटू सुद्धा हलावणी आणि गेराले मी आणि सकू आणि अक्का तुला मलाकडे घाले.
हा. माय व.
द्या काकू एक गंमत आहे.
हा.
पाण्या पापडे काय बरं मी संध्याकाळले दोतरले पाणी मारी पापडा काढा ना सोडी हय बायचा गरमा जाईशन उलट दिलं येऊनी खल्लाले त्या खल्लाले पापडा खल्लाले.
हा. हा. हो नी माय व.
आता पुढली गंमत काय?
हा.
आमना करू हात शिया खावाले मागे शिया पाणी मिन काढ्यात ना काढ्यात हाय हुशार ताप वाढे.
हम्म. हम्म. हा. माय व.
आते तर गाव मा बोर्डा देख असती गुढी पावडाले म्हणे पुरणपोळी ऑर्डर करीशील खावाडस.
कसा ना? हो माय व.
हा पोळ्या बट्ट्या वाताड्या आणि तो बी खात गताड्या.
माय व.
काय करू बाई, काय सांगू?
म्हणजे बटा करा सारा नवी कटायचे वाटे बाई दिले.
नाही हो माय, असं म्हणू नको तू तिल कटाशे.
मग मग
तुला माहिती आहे का काय करस ती?
काय करस?
ती त्या काय रील आणि त्या इन्स्टा.
इंस्टाग्राम का?
हा तेच.
हा हा.
त्या इंस्टाग्राम वर रील करस आणि लाईक मोजस.
हा.
कटाळणी बरं तिले.
हम्म.
दिनभर मा पन्नास एक हॅपी बर्थडे ना फोन करस, हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे.
हा.
कटाळणी तिले.
माय माय.
कोण मारस नी कोण नाही, हाईसली रिप रिप करस.
हा.
कटाळणी बरं तिले.
माय व.
म्हणून नको कटाय.
हा.
अशी मज्जानी सेल्फी काढस, डीपी सजाडस.
सेल्फी. सेल्फी काढा. हा.
कटाळणी बरं तिले.
हा.
दिनभर मा फोन मा बोटे घालीच रास, काय करस नी काय नाही.
हा.
कटाळणी बरं तिले. म्हणू नको तिले कटाय.
माय व.
तिले फक्त एकच गोट ना कटाय, तिले काम ना कटाय.
हा. माय व, काय खरं नाही जेव्हा आता मी तुम्ही फोन.
हाव बाई. काय सांगस बाई.
बरं मग आता बाई येस मी म्हणा घरची काम पडे माय.
हाव माय बाई. माय मग कोकिडा.
काय वाटतं बाई?
आती हो बाई. माय व धन्यवाद तू.
धन्यवाद बाई.
दाखल खूप गाणं म्हणे ना माय कोकिडा.
हा ना माय आता बाई. लग्नेस मा, शाळास मा, भागवत सप्त्यामा, पंधरा ऑगस्टले, सव्वीस जानेवारीले आम्ही बठ्ठ्या मोदी गाणं म्हणू.
व आणि काय म्हणे सोनशेडी कधीच नाही ऐकेल नाही घ्या.
पण म्हणू आता बाई.
आकाजी नाही का बाई तुले?
मग येस ना.
म्हण माय म्हण.
म्हणू का?